बहीण योजना आपण केली. मी लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, कोणी किती काही म्हटलं, कोई भी विपक्ष वाले कहेंगे कि ये लाडकी बहन योजना बंद हो जाएगी, लेकिन मैं कहता हूं ये लाडकी बहन योजना कभी भी बंद नहीं होगी. लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. विरोधी पक्षाने किती आदळआपट केली तरी सुद्धा लाडकी बहीण योजना आपण सुरू केली, ती कायम सुरू राहणार, हा शब्द आमचा आहे. निवडणुकीमध्ये जे जे आम्ही शब्द दिलेले आहेत, मग लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी लखपती असेल, मुलींचं मोफत शिक्षण असेल, शेतकऱ्यांना न्याय देणं असेल, या सगळ्या सगळ्या ज्या काही योजना आम्ही जाहीर केल्या त्या आम्ही टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आमचं सरकार प्रिंटिंग मिस्टेक वाला सरकार नाही. मागच्या वेळेस एका सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी लाईट बिल माफ केलं, वीज बिल माफ केलं, घोषणा केली, निवडून आले. निवडून आल्यावर लगेच दुसऱ्या दिवसापासून विजेची बिलं पाठवली. बोले निवडणुकीमध्ये जे सगळं वचन दिलेलं असतं ते सगळं पाळायचं नसतं. प्रिंटिंग मिस्टेक झाली असेल, अशी प्रिंटिंग मिस्टेक करणारे आम्ही नाही. दिलेला शब्द पाळणारे आपली महायुती सरकार आहे. आणि म्हणून लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ यांनी सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिले आणि पुन्हा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो, कोणी काही म्हटलं तरी सुद्धा माझी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. ज्या ज्या योजना आम्ही जाहीर केल्या त्या वचन जे दिलेलं आहे ते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे जाणार. तुम्ही जशी जशी आमची सरकारची ताकद वाढवाल तसं तसं आपल्याला या समाजाला न्याय देता येईल. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं सरकार नाही. जे बोललो ते करून दाखवणार, जे बोललो ते करणार. कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब सांगायचे, एकदा शब्द देताना दहा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर वापस मागं फिरणं नाही. आमच्या शब्दकोशामध्ये नाही हा शब्द नाही. आणि त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. मला एवढंच सांगायचं आहे, गोली का जवाब तो गोले से देंगे.
अगोदर गोळीचं उत्तर मिसाईलनी दिलं, आता तोफगोळ्याने देतील. त्यामुळे देशाच्या लष्कराच्या मागे खंबीरपणे उभं राहणारं आपलं हे देशाचं नेतृत्व आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी पहलगाममध्ये आपल्या बहिणींचं जे कुंकू पुसण्याचं पाप ज्या दहशतवाद्यांनी केलं, ते ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून भारताच्या नादाला लागायचं नाही, आमचा नाद करायचा नाही हे सांगून टाकलंय. आणि म्हणून पाकिस्तान ज्या काही कुरापती करतोय त्याला आपल्या भारतीय लष्कराने योग्य उत्तर दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आता हा नवा भारत आहे, हा घुसके मारनेवाला भारत आहे. एक तर.